नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जागतिक ग्राहक दिन साजरा. ग्राहक हक्क व संरक्षणाविषयी सजगता वाढवा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार प्रत्येकाला ग्राहक म्हणून सुरक्षेचा, माहितीचा, म्हणणे मांडण्याचा, निवड करण्याचा हक्क आहे. ग्राहकांना केंद्रस्थानी ठेवून उत्कृष्ट सेवा पुरवणे हे आस्थापनेचे कर्तव्य आहे. ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण व हिताचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध होऊया, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जागतिक ग्राहक दिन कार्यक्रमात ते बोलत होते. अकोला जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी, जिल्हा पुरवठा अधिकारी निखिल खेमनार, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी अर्चना निमजे, अकोला ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या सचिव निलिमा बेलोकर, ग्राहक संरक्षण संघाचे अध्यक्ष श्रीराम ठोसर, ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष मंजित देशमुख, राष्ट्रीय ग्राहक संरक्षण संघाचे संजय पाठक, पुरवठा अधिकारी रवींद्र येनावर यांच्यासह ग्राहक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विविध ग्राहक सेवा एका क्लिकवर आल्या असून ग्राहकांना कालबद्ध सेवा पुरवणे ही प्रत्येक विभागाची जबाबदारी आहे, असे श्री कुलकर्णी यांनी यावेळी सांगितले. यावेळी ग्राहक दूत यांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. ज्येष्ठ लोककलावंत खंडोजी शिरसाट यांनी शाहिरीतून ग्राहक संरक्षणाचा संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना उस्केल यांनी केले.
ग्राहक संघटना, ग्राहक मंचाचे सन्माननीय पदाधिकारी आणि विशेषतः ज्यांच्यासाठी हा त्यांना ग्राहक या संकल्पनेला खूप अशी वेगळी मान्यता नव्हती. प्रत्येकजणच या अर्थव्यवस्थेमध्ये होणाऱ्या घडामोडींसाठी प्रत्येकाला काहीतरी करावं लागतं. त्या घडामोडींचाच भाग म्हणून एक नागरिक म्हणून आपल्याला ओळख होती, परंतु ग्राहक म्हणून जी ओळख आहे ती तितकीशी प्रखर नव्हती. परंतु मधल्या काही कालावधीमध्ये या संकल्पनेने खूप चांगल्या प्रकारचा आकार घेतला. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी 15 मार्च रोजी तत्कालीन याच्याविषयी पहिल्यांदा प्रामुख्याने उल्लेख केला आणि 15 मार्च हा जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. ग्राहकांना हक्क अधिकार असतात. मग ग्राहक म्हणजे काय, तर कुठेही जा तुम्ही, आज आपण बघितलं की माय दिला जातो अगदी किरकोळ बाबींसाठी. म्हणजे जर समजा 20 रुपयाची किंमत असेल आणि 25 रुपये तिथे खरे 22 रुपये 25 रुपये जर ते वस्तूचे लावले तर बऱ्याच ग्राहकांना किंवा बहुतांश ग्राहकांना त्याच्या नुकसान भरपाई पोटी कित्येक पटीने रक्कम आयोगाने किंवा न्यायालयाने आपले ग्राहकांचे काही हक्क अबाधित ठेवण्याचं काम करणं आवश्यक असतं. आज आपण पाहतो की आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपल्याला काही बाबींची माहिती नसते. आज इथे मला एक चांगली गोष्ट जाणवते की इथे बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे इतक्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये वयाची इतकी म्हणजे सारखे सुजाण नागरिक एक सुजाण आणि सज्ञान असा ग्राहक देखील घडवतात. त्यामुळे आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडिया असेल, आज बऱ्याच ठिकाणी विविध गोष्टी अवेलेबल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.